आणि आता बातमी रायगडमधून. रायगडच्या माणगावमध्ये वाहतूक कोंडीची समस्या समोर येते. पर्यायी मार्गाचं काम रखडल्यामुळं वाहतूक कोंडीच्या समस्येमुळे वाहनधारक हैराण. रायगडमधून ही बातमी समोर येते. रायगडच्या माणगावमध्ये कधी पुढची बातमी ऑन एअर गेल्यावर कधी पण.
त्याचं मूळ कारण म्हणजे हायवेचं काम पूर्ण न झाल्यामुळे ही वाहतूक कोंडी माणगावातून होत आहे. ते जर पूर्ण.
मध्ये दर शनिवार रविवार एवढी ट्रॉफिक असते. आम्ही इथं ढालगरपाटा इथे राहतो. आम्हाला ढालगरपाट्यावरून माणगाव जाण्यासाठी 1-1.5 तास लागतो. हे अंतर फक्त 5 मिनिटाचं आहे. दर शनिवार रविवार ट्रॉफिक असल्यामुळे आम्हाला माणगाव जायचं का नाही हे प्रश्न पडतो आम्हाला.
बाजारपेठेमधूनच हायवे गेलेला आहे, मुंबई पुणे, मुंबई गोवा हायवे. आणि त्या हायवे मध्ये कसं आहे, बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि शनिवार रविवार आणि लागून सुट्टी जर असेल तर मुंबई पुण्याकडून येणारी मोठ्या प्रमाणात वाहतूक मोठ्या प्रमाणात येते. त्यामुळे स्थानिक नागरिकांना तसेच प्रवाशांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो आणि स्थानिक पोलीस जे आहेत वाहतूक शाखेचे त्यांनाही मोठ्या प्रमाणात त्याचा फटका बसतो.